जेवण करायचं म्हणलं की माझ्याबरोबर हे असं काहीतरी होतंच. हॅलो, मी ऋतू आणि मला झाली आहे सर्दी आणि ऑफिसमध्ये खूप काम आहे, त्यामुळं सुट्टी पण भेटत नाही. त्यामुळं म्हणलं आता सर्दी बरी होईल असंच काहीतरी खाऊया. ऑफिसमधून घरी गे जाताना मी घेतलेलं हक्का नूडल्स आणि सूपचं सामान. घरी गेले, फ्रेश झाले आणि ऑफिसमधून येतानाच मी गरम पाणी घेऊन आलेली. घरी आली आणि ते प्यायला घेतलं. सर्दी झाल्यावर गरम पाणी पिलं की बरं पण वाटतं आणि सर्दी पण लगेच बरी होते. घरी आली आणि घेतली नूडल्सची तयारी करायला. मी फक्त तौंदीला तयारी करून दिली, बाकी सगळं तौंदीनंच केलेलं. आणि तौंदीला जरा मदत करत होती तर हे माझं बोटच भाजलं आणि ते खूप जास्त दुखत होतं, त्यामुळे मी एका जागेवर शांत बसलेली. आणि त्याच्यानंतरनं झालं आमचं सूप तयार आणि मी घेतलं सूप प्यायला. सूप खूप छान लागत होतं गरम गरम. बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि त्यात मला सर्दी झालेली, त्यामुळे तर अजूनच सूप प्यायला जास्त मज्जा येत होती. सूप पिलं आणि त्याच्यानंतरनं घेतला वाफारा. सर्दी झाली की मी असे घरगुतीच उपाय करते, गोळ्या जास्त खात नाहीत. तुम्ही काय करता सर्दी झाल्यावर मला कमेंटमध्ये नक्की.